मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 10 फेब्रुवारी रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले 4 महत्त्वाचे निर्णय राज्य कर्मचाऱ्यांच्या हिताचे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिला निर्णय आहे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनातील बक्षिसांच्या रकमेत वाढ. विद्यार्थी, शिक्षक, प्रयोगशाळा परिचर यांना मिळणार वाढीव बक्षीस. हा शालेय शिक्षण विभागाने काढलेला शासन निर्णय आहे. त्यानंतर दुसरा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र, वाढलेली लोकसंख्या व अंतर विचारात घेत विविध सेवा जलद मिळाव्या त्यासाठी उच्चस्तरीय समितीच्या शिफारशीनुसार पद निर्मिती राज्यात अप्पर जिल्हाधिकारी यांच्या 11 पदांच्या निर्मितीस मान्यता, महसूल व वन विभाग. त्यानंतर मंत्रिमंडळातील तिसरा निर्णय आहे महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 मधील 109(3) घ मध्ये सुधारणेस मान्यता, हा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा निर्णय. आणि चौथा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क विनियमन अधिनियम 2015 मध्ये सुधारणा करण्यास त्याबाबतच्या अध्यादेशास मान्यता. असे 4 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.